अयोध्यातील प्रभू श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त ahmednagar शहरात आमदार संग्राम जगताप यांच्या वतीने बाईक रॅली तसेच महाआरती संपन्न झाली आहे. अयोध्या येथे प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या पूर्वसंध्येला ahmednagar शहरात आमदार संग्राम जगताप यांच्या वतीने बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत अभिवादन करून रॅलीला सुरुवात करण्यात आली. दरम्यान पवननगर येथील श्रीराम हनुमान मंदिरात आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी ahmednagar शहर राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, प्राध्यापक माणिकराव विधाते, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, डॉक्टर सागर बोरुडे, मीनाताई चव्हाण, अजिंक्य बोरकर, राजेश कातोरे, वैभव ढाकणे, वैभव वाघ, संतोष लांडे, अजित कोतकर, सुरेश बनसोडे, संभाजी पवार, विशाल पवार, महादेव कराळे, संतोष ढाकणे, मळू गाडळकर, अनिकेत चव्हाण, सागर गुंजाळ, प्रशांत भालेराव, युवराज चव्हाण, रोहिणी अंकुश, रंजना उकिरडे, मंगेश खताळ, मोहन गुंजाळ, गजानन भांडवलकर, अमित खामकर, ऋषी ताठे, संतोष ढाकणे, अमोल खाडे, विजय सुंबे, श्रीपाद गराडे, लकी खूप चंदानी, दीपक नवलानी आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना संपत बारसकर म्हणाले की धार्मिकतेच्या माध्यमातून आपली संस्कृती जोपासण्याचं काम होत असतं. अयोध्या येथे राम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या पूर्वसंध्येला आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली नगर शहरातून श्री प्रभू राम यांच्या आगमनाकरिता भव्य दिव्य अशी बाईक रॅली काढण्यात आली. यावेळी आनंदमय भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. तर श्री प्रभू रामचंद्रांच्या जयघोषाने नगर शहर दुमदुमून गेलं होतं. या माध्यमातून श्री प्रभू राम यांचे विचार समाजात रुजविण्याचं काम होतं असं ते म्हणाले.
आराध्य दैवत प्रभू रामचंद्रांचा उद्या अयोध्या इथे प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे आणि त्याचं निमित्त साधून आज ahmednagar शहराचे सन्माननीय आमदार संग्रामभाई जगताप आणि ahmednagar शहर राष्ट्रवादी congress पक्षाचे सन्माननीय अध्यक्ष संपतदादा बारसकर, तर या सर्वांच्या वतीने आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून प्रभू रामचंद्राच्या या मंदिरापर्यंत खरं तर या ठिकाणी बाईक रॅली काढलेली आहे. गेल्या काही दिवसापासून खरं तर देशामध्ये एक वातावरण राममय वातावरण झालेलं आहे. उद्या त्या ठिकाणी फार मोठा सोहळासुद्धा होत आहे. आज नगर शहरामध्ये आपण जर पाहिलं तर नगर शहराच्या चारही कोपऱ्याला सुद्धा नगरमध्ये भगवं वातावरण झालेलं आहे. याचाच अर्थ असा की या देशामध्ये खरं तर प्रभू रामाचं जे महत्त्व आहे ते खरं तर आता लोकांना या ठिकाणी मोठी त्याची जाणीव झालेली आहे. साहजिकच त्यामुळं आपल्या सर्व देशातील, आपल्या शहरातील सर्व नागरिक खरं तर या प्रभू रामाच्या जय जय घो घोषणा करून प्रभू रामाची आठवण या ठिकाणी करत आहे. अशा पद्धतीने आज या नगर शहरामध्ये बाईक रॅली काढली. आपण सर्वांना ahmednagar जिल्ह्याचे आमदार आदरणीय अरुण काका असतील, ahmednagar शहराचे सन्माननीय Sangram jagtap अरुण असतील आणि या नगर शहराचे सन्माननीय नवीन अध्यक्ष आमचे संपतदादा बारसकर यांच्या वतीने या प्रभू रामाच्या उद्या होणाऱ्या या अयोध्येच्या कार्यक्रमाला मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज या शहराचे लाडके आमदार माननीय संग्रामभाई जगताप साहेब आणि राष्ट्रवादी congress पार्टीच्या वतीने या शहरात तसेच अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाचं प्राणप्रतिष्ठा सोहळा उद्या होणार आहे, पण त्याचा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी आज आम्ही शहरामध्ये बाईक रॅली आयोजित केली. त्याचं मुख्य कारण म्हणजे की प्रभू श्रीरामाचे विचार आणि आचार हे संपूर्ण देशासह जगभरामध्ये जाणं गरजेचं आहे. आणि जर समजा धर्म टिकला तर संस्कृती टिकेल आणि संस्कृती टिकले तर चांगला समाज घा समाज घडण्यासाठी मदत होईल, असं या ठिकाणी आम्ही मानतो. आणि त्या मानण्यावरून आज आम्ही प्रभू श्रीरामांच्या आगमनासाठी एक नगर शहरामध्ये त्यांचं एक भव्य स्वागत व्हावं यासाठी आम्ही लोकांमध्ये जनजागृती व्हावी की जेणेकरून लोकांच्या हाताने की प्रभू श्रीरामा रामाच्या निमित्त आपल्याकडून नगर शहरातील गोरगरीब जनतेसाठी, नागरिकांसाठी एक चांगलं सत्कार्य या ठिकाणी निर्माण करण्यासाठी आम्ही सगळ्यांनी ही रॅली काढलेली आहे. आणि या रॅलीसाठी ahmednagar शहरातील सर्व तरुणांनी असेल किंवा सर्व महिला असतील किंवा इथं आज प्रभागात आल्यानंतर श्रीराम सेवा मंडळ असेल, या सर्वांनी मोठ्या संख्येने उत्साहात सहभागी झाले. त्याबद्दल मी खरं तर नगरकरांचे आभार मानतो. आणि उद्याच्या अयोध्येत होणाऱ्या सोहळ्यात नगर शहराचा सुद्धा एक सिंहाचा वाटा राहील अशी आशा व्यक्त करतो. आणि नगर शहरातील जे सर्व मंदिर असतील व जे धार्मिक स्थळं असतील त्या ठिकाणी आपण सगळे सण म्हणून उद्या उत्सव साजरा करणार आहोत. तुम्ही सगळ्या नगरवासियांना आमदार संग्रामभाई जगताप व माझ्या वतीने शुभेच्छा देतो, थांबतो.
आपल्या सगळ्यांचं दैवत प्रभू श्री रामचंद्रांच्या उद्या अयोध्या या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्या प्राणप्रतिष्ठेच्या पूर्वसंध्येला या नगर शहराचे आमदार संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली व नवनिर्वाचित शहर जिल्हाध्यक्ष संपतरावजी बारसकर, सर्वच पदाधिकारी आणि नगरसेवक तसेच सर्व नगर शहरातील रामभक्त यांच्या वतीने नगर शहरातून एक मोठी यात्रा, शोभायात्रा या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. या शोभायात्रेच्या निमित्तानं नगरकरांना आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीनं भरपूर अशा शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत आणि नगरकरांमध्ये एक अत्यंत, जसं देशभरात राज्यभरात उत्साहाचं वातावरण आहे, त्याच पद्धतीचं उत्साहाचं वातावरण या नगर शहरामध्ये सुद्धा सगळीकडं झालेलं आहे. आणि म्हणून हा सगळा उत्सव हे नगरकर, पूर्ण राज्यभर आणि देशभरातील नागरिक अत्यंत उत्साहाने या ठिकाणी हा उत्सव साजरा करत आहेत. आम्ही सुद्धा माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रम, उद्यासुद्धा या आज ही शोभायात्रा झाली, परंतु उद्या दिवसभर या निमित्तानं न-, नगर शहरातील वेगवेगळे मंदिरं असतील, वेगवेगळे ठिकाणं असतील, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या अयोध्येच्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं खूप कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. मी आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीनं संपूर्ण नगरवासियांना या उद्याच्या कार्यक्रमाच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. जय श्रीराम.
नंतर पुनश्च प्रभू रामचंद्रांचे प्रांत प्रतिष्ठापन अयोध्या येथे होत आहे आणि त्यानिमित्त आपल्या नगर शहराचे कार्यसम्राट आमदार माननीय संग्राम भैया असतील, तसेच आपले नवनिर्वाचित अध्यक्ष संपतदादा असेल, यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली आज आपण शहरामध्ये प्रभू रामचंद्रांच्या प्रतिष्ठापनेनिमित्त जी बाईक रॅली काढली, तर त्या बाईक रॅलीच्या निमित्ताने सर्वत्र वातावरण भगवेमय झालेले येतं. आणि उद्याच्या प्रांत प्रतिष्ठापनेचे सर्व लोकांना माझ्या वतीने, संग्राम भैयांच्या वतीने, संपतदादा व पूर्ण शहर राष्ट्रवादीच्या वतीने मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय maharashtra.
उद्या भारतभर श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त श्रीरामाचा जयघोष आणि आनंदोत्सव साजरा होत आहे. नगर शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप आणि या प्रभागाचं नेतृत्व करणारे आमचे लाडके नगरसेवक सन्माननीय संपतदादा बारसकर, मीनाताई चव्हाण, डॉक्टर बुर्डे यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने आज शिवछत्रपतींच्या मूर्तीचं स्वागत करून तिथपासून तर श्रीराम मंदिर पवननगर येथे ही भव्य रॅली त्यांनी आयोजित केली आणि प्रभू रामचंद्राच्या सेवेला सर्व त्यांचे सहकारी आज आणि उद्या तन्मयतेने यात सहभागी होत आहेत. मी आमच्या श्रीराम सेवा समितीच्या वतीने त्यांचा सदस्य म्हणून मी स्वागत करत आहे आणि सर्वांनी हा उद्या असणारा आनंद सोहळा त्यांच्या सर्व हर्षोल्लासाने दिवाळी म्हणून साजरा करावा. आज सगळ्यांनी लाडू लाडूचा प्रसादाचं वाटप केलेलं आहे, उद्या पण लाडू खायचे आहेत आणि सगळ्यांनी हर्षोल्लासात गोड मानून हा उत्सव मोठा भव्य दिव्य स्वरूपात साजरा करायचा आहे. त्यांनी सगळ्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी समितीच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि जय श्रीराम म्हणतो.
समितीच्या वतीने व सीतामाई महिला मंडळाच्या वतीने मी सगळ्यांचं स्वागत करते आहे की पाहिल्याबरोबर असं सुंदर असं फिलिंग तयार झाली. भगवंताच्या दारामध्ये किती याचा आनंद वातावरण खरंच मी ज्यांनी नियोजन केलेलं आहे त्यांचे मी कोटी कोटी आभार मानते आणि इथून पुढच्या काळामध्ये सगळ्यांचं जीवन असं निरोगी आनंददायी हो हीच मी भगवान परमात्म्याच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांना मी शुभेच्छा देते की असंच एकाग्रतेनेच भक्ती करा आणि जीवनाचं कल्याण करून.
उद्या होणाऱ्या प्रभू श्रीरामांच्या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त आज आपल्या शहराचे आमदार संग्रामभैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रामभक्त, सर्व पदाधिकारी आज आम्ही भक्तिमय वातावरणामध्ये संपूर्ण शहरामध्ये एक बाईक रॅली आयोजित केली होती व आज त्या बाईक रॅलीची सांगता आज पवननगर येथील राम मंदिर येथे सांगता करण्यात आली. अतिशय भक्तिमय वातावरणात आज शहरमध्ये पूर्ण संपूर्ण शहरामध्ये वातावरण आहे. संपूर्ण शहरामध्ये आमदार संग्रामभैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली विविध ठिकाणी सांस्कृतिक आध्यात्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे व आज आम्ही <clears throat> संपूर्ण शहरवासियांना व अखंड भारतातील सर्व नागरिकांना उद्या होणाऱ्या आपल्या सोहळ्याच्या निमित्ताने सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
श्रीराम प्राणप्रतिष्ठा निमित्त सोहळा आहे, तो आपल्या सर्व जगभरातच खूप भरभराटीने होत आहे. तसेच आपल्या नगर जिल्ह्यातही रॅलीच्या रूपाने आज सगळीकडं भगवा भगवा स्वरूप आपल्या नगर जिल्ह्याला आलं आहे आणि ही रॅली खरंच खूपच भव्य दिव्य अशी आली आली इथपर्यंत आली आहे. आणि तसेच आपले संग्राम भैया संग्राम भैयाच्या मार्गदर्शनाखाली तसेच आपले संपतदादा आत्ता नवनिर्वाचित जिल्हा अध्यक्ष तसेच आपले सर्व पदाधिकारी तसेच सर्व नगरसेवक यांच्या सर्वांच्या वतीने मी सर्वांना आपल्या याच्या शुभेच्छा देते आणि थांबते.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.